Hello friends, welcome to my channel Pooja's Creation. आज पाहूया काही kitchen tips. तुम्ही जर एखादा नवा पदार्थ तयार करत असाल तर सर्वात आधी त्याची रेसिपी नीट वाचा, त्याला लागणारे साहित्य गोळा करून ठेवा, योग्य प्रमाणात साहित्य असेल याची काळजी घ्या. स्वयंपाकासाठी लागणारे मसाले, चटण्या, पेस्ट, प्युरी आधीच तयार करून ठेवा. जर तुम्ही दुधाचे गोड पदार्थ बनवत असाल तर ते शिजताना जायफळ आणि वेलची घातल्यास दूध फाटते. यासाठी तो पदार्थ थंड झाल्यावर वेलची आणि जायफळ टाकावे. भात शिजवताना एक कप तांदळासाठी एक ग्लास पाण्याचा वापर करा. कडधान्याची भाजी करताना करत असाल तर रात्रीच कडधान्य पाण्यात भिजत घाला. डाळ चांगली होण्यासाठी दोन ते तीन तास आधी डाळ पाण्यात भिजत ठेवा. भाजीसाठी ग्रेव्ही तयार करताना प्युरी परतल्यावर त्यात आधी मसाले टाकून परतून घ्यावे. मसाल्याला तेल सुटलं की मगच भाज्या अथवा इतर साहित्य त्यात घाला. नारळ सहज फोडण्यासाठी एका लांब भांड्यामध्ये पाणी घेऊन गरम करा. यामध्ये नारळ काही वेळासाठी ठेवा. अगदी अननसाप्रमाणे तुम्ही नारळाचे साल सुरीने कापू शकाल. तुमचे काम सोपे होईल. आता नारळ सहज फोडण्यासाठी गॅसवरती थोडा वेळ ठेवा. अगदी कमी मेहनतीत तुमचा नारळ सहज फुटेल आणि करवंटीपासून सुद्धा सहज वेगळा होईल. तर जर तुम्ही पुरणपोळीसाठी कणिक मळत असाल, थालीपीठाचे पि भिजवलेले पीठ, थेपल्यांचे कणिक मळताना तुम्ही त्यात उरलेले ताक मिसळू शकता, ज्यामुळे पोळ्या पराठे मऊ होतात. प्रत्येक भाजीमध्ये मटार टाकला असता देखील छान चव येते. असे हे मटार मोठ्या प्रमाणात सोलायचे असेल तर काय करावे? एका मोठ्या पातेल्यात पाणी गरम करायला ठेवा. त्यामध्ये एक किलो मटाराच्या शेंगा घालाव्यात. झाकण ठेवून गॅस बंद करा. मटार उकळू नका, पाणी काढून घ्या, सहज साल निघतील. असं केल्याने मटारचा रंग हिरवागार राहील. बटाटे जर जास्तच उकडले गेले असतील ते फ्रीजमध्ये ठेवून नंतर सँडविच, पराठा, पॅटीस, टिक्कीसाठी वापरता येऊ शकतो. तुम्ही जर अनारसा तळताना जाळी येत नसेल तर खसखसमध्ये थोडी साखर टाकून अनारसा थापा, त्यानंतर अनारसा जाळीदार बनेल. धन्यवाद.